सरकारपासून देशाला वाचवण्यासाठी मैदानात उतरलेला आहे. आज आपले संविधान संकटात आहे. आज आपला देश संकटात आहे. शेतकरी शेतमजुरी परेशान आहे. सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. मोठ्या कंपन्यांना मागच्या दहा वर्षांमध्ये यांनी भरमसाठ जीएसटी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात जीएसटी वसूल करणारे हे सरकार कमी करू, मात्र आज महागाई आभाळाला भिडलेली आहे. या सरकारनं पेट्रोल डिझेलवर भरमसाठ कर लावला म्हणून पेट्रोल डिझेलचे भाव शंभरी पार झालेले आहेत. आज किराणा भाजीपाल्यापासून सगळीच महागाई वाढलेली आहे. एवढंच नाही तर या भाजप सरकारनं गरिबांच्या गॅसवरचं अनुदान सुद्धा संपवलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यात्रेचा राहुल बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जिंदाबाद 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 जिंदाबाद. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, तथागत गौतम बुद्धांचा.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. के के लाईव्ह मध्ये आणि आरबी मराठीमध्ये आपलं सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत चिखली तालुक्यातील मगरध्वज खंडाळा या गावी. इथे येण्याचं कारण असं आहे की संविधान जागर यात्रेला प्रारंभ झालेला आहे. जवळपास एकशे वीस गावांचा प्रवास करून मगरध्वज खंडाळा येथे ते आलेले आहेत. माजी आमदार तथा बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष राहुल भाऊ बोंद्रे व त्यांचे इतर पदाधिकारी या संविधान जागर यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळतोय, जनतेचा मिळतोय, संविधानावर प्रेम करणाऱ्या मंडळींचा मिळतोय. आपण जाणून घेतोय त्यांच्या प्रतिक्रिया. भाऊ, आपलं नाव?
गोपीचंद साळवे.
अच्छा, काय सांगाल या संविधान जागर यात्रेबद्दल?
संविधान जागर यात्रेबद्दल भाऊंचा प्रतिसाद खूप खूप चांगला मिळाला.
प्रथमतः भारतीय संविधानाला वंदन करतो, तसेच राहुल भाऊ यांना स्वागत भरपूर म्हणजे स्वागत करतो माझ्या भीमयोद्धा मित्रमंडळातर्फे आणि खंडाळा ग्रामवासियातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
हो, या ठिकाणी आपण इतिहासाचे पाने वाचलेले आहेत, तर संविधान काय आहे या ठिकाणी आपण चांगल्या या ठिकाणी जाणकार आहेत. काय सांगणार या ठिकाणी जनजागरण या ठिकाणी?
संविधान आपल्याला जगायची दिशा एक दिशा दर्शवतो आणि संविधान जर नसलं तर आपलं जगणं मुश्किल आहे. त्यामुळे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आभार मानतो आणि त्याबद्दल राहुल भाऊ जे आता प्रतिसाद चालू आहे समजा जागर यात्रेत, संविधान जागर यात्रेचं, त्याला भरपूर गावात प्रतिसाद मिळत आहे आणि असाच प्रतिसाद पुढे मिळत राहणार आहे.
आपल्याला काय अपेक्षा आहे माजी आमदार राहुल बोंद्रेकडून?
राहुल बोंद्रेपेक्षा आम्हाला अपेक्षा काँग्रेस सरकारकडनंच आहे आता, कारण की आम्ही पहिले अगोदर भाजप पक्षाला मतदान दिलं होतं की बाबा आम्ही ग्रॅज्युएट आहे, नोकऱ्या भेटतील, बेरोजगारी जाईल समजा आमची. या गोष्टी आम्हाला काहीच मिळाल्या नाही. प्रत्येक वर्षी आमच्या इंडियन आर्मीच्या भरत्या व्हायच्या, पोलीस भरती व्हायची. जोपर्यंत भाजप सरकार आलं तोपासून या भरत्याच कमी झाल्या आणि आता आमचा एजही बसत नाही त्यामध्ये. आता ते काय नवीन भरती चालू केली त्यांनी इंडियन आर्मीची, ते काय फायद्याचं नाही. ते पाच वर्ष ड्युटी करायची, त्याच्यानंतर काय करणार आम्ही?
मित्रांनो, हाच संदेश संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून माजी आमदार राहुल बोंद्रे सर्व घराघरापर्यंत या ठिकाणी पोहोचतायत, ग्रामीण भागापर्यंत या ठिकाणी पोहोचतात. हा खरा संदेश देण्यासाठी ही संविधान जागर यात्रेला सुरुवात झालेली आहे.
शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजेत आणि भाव नाही आता लोक. आणि आता काँग्रेस सरकार सारा देशच म्हणून राहिले, काँग्रेस सरकार आता सत्तेवर यायला पाहिजेत आणि भारताचं संविधान वाचलं पाहिजे. संविधान नसलं तर भारत देशच हा खतम होऊन जाईल. देशात महत्वाचं संविधानच आहे, कारण जगात मध्ये या दोनशे बारा देशात धर्तीवर भारतात संविधान बाबासाहेबांना बाहेर शाळा शिकून लेवले, हे संविधान कोणच बदलू नाही. सरकार कोणते बी होऊन शेतकऱ्याला, मजुराला, साऱ्याला भाव द्यायला पाहिजे, कारण भारताचं संविधान का खतम झालं तर या जगातून भारत देशाचं भारत देश मिटून जाईल.
शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे आणि भाव असं द्या, जास्त एक आम्हाला वाढून देऊ नका, कमी देऊ नका, कमीत कमी सोयाबीनला भाव सहा हजार रुपये मिळालाच पाहिजे. आणि शेतीमध्ये काही पुरत नाही, का पिकाचं आम्हाला काही मूल्यच मिळत नाहीये आणि काही भरपूर काही पीक होत नाहीये. आता का तूर बघा, तूर एकरी एक एकही एक एक पोतही हो रहा, एक क्विंटल फक्त. आता
मित्र, आपलं सु- शिक्षण काय?
ग्रॅज्युएशन.
काय नोकरी वगैरे काही?
नोकरी गिकरी काही नाहीये. आता सर भरती मारतोय, भरती भरती पण निघत नाहीये.
किती वर्ष झाले भरती मारत?
आता जवळपास पाच वर्ष मार झाली भरती मारतोय तरी नाहीये.
तरी अजून नोकरी नाही? किती भरत्या निघतात वर्षभरात?
वर्षभरात काय एखादी निघली निघली नाही तर निघून आले. आता एक पोलीस भरती निघली ती, त्यातही जमलं नव्हतं.
ओके.
यात्रा जी आहे एकशे वीस गावावरून या ठिकाणी आज मकरध्वज खंडाळा येथे पोहोचलेली आहे. काय सांगणार आपण?
दिल्लीमध्ये पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी हमी भावासाठी आंदोलन करत आहेत. त्यांची मागणी अत्यंत रास्त आहे. त्यांची मागणी अत्यंत साधी सरळ आहे की दोन हजार चौदा साली या देशाचे पंतप्रधान होण्याच्या आधी नरेंद्रभाई मोदी यांनी जे आश्वासन दिली त्यामध्ये महत्वाचं आश्वासन शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून होतं की त्यांना त्यांच्या खर्चावर आधारित दुप्पट नफा मिळेल एवढा आम्ही भाव देऊ आणि तसा कायदा आम्ही पारित करू. पण दहा वर्ष झाली, नरेंद्र मोदी आमच्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान हे ते आश्वासन साफरित्या विसरले आणि म्हणून शेतकरी लाखोच्या संख्येने दिल्लीकडे कूच करतायत. त्यांना अडवलं गेलं, त्यांना बॉर्डरवरच, हरियाणाच्या बॉर्डरवर भाजपाचे मुख्यमंत्री जिथं आहेत, भाजपाचे सरकार ज्या राज्यामध्ये तिथं अडवलं गेलं. शंभू बॉर्डर पासून अनेक बॉर्डरवर लाखो शेतकरी आज तिथं थांबलेले आहेत, पुढे जाण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यांच्यावर पोलीस अश्रुधुराचे बॉम्ब सोडतायत, ड्रोननी त्यांच्यावर गोळ्यांचा वर्षाव करतायत, प्लास्टिकच्या गोळ्या त्यांना मारतायत. आणि या सगळ्या याच्यामध्ये एक तीन दिवसाच्या आधी एक बुजुर्ग शेतकरी, पहिला शेतकरी या याच्यातला शहीद झाला.
सात आठ शेतकऱ्यांचे डोळे गेले आणि आज एक तरुण शेतकरी, पंचवीस वर्षाचा शेतकरी आज शहीद झाला. खरं तर दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलन करतायत, त्यांच्या हमी भावासाठी आंदोलन करतायत, त्यांच्या न्याय मागणीसाठी आंदोलन करतायत आणि सरकार त्यांना आंदोलन करू देत नाही. पण इकडे दुर्दैवानी चिखलीमध्ये मात्र आज लावणी महोत्सव सुरू आहे. काय दुर्दैव आहे, दुष्काळ पडलाय, सलग दुसरं वर्ष आहे दुष्काळाचं आणि अशा या दुष्काळी वर्षामध्ये शेतकऱ्यांचं उत्पादन अर्ध झालंय, शेतकऱ्यांना भाव नाही, सरकार त्यांना मागच्या वर्षीची मदत या वर्षी देत नाही आणि या वर्षी तर चकार शब्दही मदतीचा काढत नाही. तिथं आमचे लोकप्रतिनिधी मूक घेऊन गप बसलेत. सत्ताधारी पक्षाचे हे लोकप्रतिनिधी कुठेही एक अवाक्षर बोलायला तयार नाहीत आणि या शेतकऱ्यांच्या दुःखावर, जखमेवर मलमपट्टी करण्याच्या ऐवजी लावणी महोत्सव करून त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम ते करतायत. मी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून याचा तीव्र शब्दामध्ये जाहीरपणे निषेध व्यक्त करतो.
भाऊ, आपल्या सध्या चिखली शहरामध्ये लावणी सुरू असताना आपल्यासोबत युवा पिढी अ, जास्त संख्येने, याबद्दल काय बोलणार?
निश्चितपणे आज तिकडे लावणी महोत्सव सुरू असताना इकडे मात्र संविधानाचं रक्षण करण्यासाठी, देशाच्या लोकशाहीच्या रक्षणासाठी ला म्हणजे हजारोच्या संख्येने युवक, हजारोच्या संख्येने सर्व जाती धर्माचे लोक सगळे एकत्रित, वेगवेगळ्या पक्षांचे लोक, पक्षभेद, जातीभेद सगळं सगळं विसरून एकत्रित येत आहेत आणि एवढ्या रात्री देखील एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. ते हेच सांगतायत की तिकडे लावणी महोत्सवात तुम्ही मस्त असाल, इकडे शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलनामध्ये व्यस्त आहे. आम्ही त्या शेतकऱ्यांच्या सोबत आहे, आम्ही आमच्या देशाच्या लोकशाहीच्या सोबत आहे आणि आज तुम्ही तिकडे लावणीमध्ये बायांना नाचवताय, उद्या ही जनता या सत्ताधाऱ्यांना रस्त्यावर नाचवल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, तरुण एक्झामसाठी जाताना ते पेपरची फी हजार रुपये असताना देखील तो पेपर फुटतो, याबद्दल आपलं काय मत आहे?
आज या सरकारच्या राज्यामध्ये, या भाजप सरकारच्या राज्यामध्ये सगळंच अशाच पद्धतीनं सुरू आहे. मागे तलाठ्याच्या पेपरमध्ये तुम्ही बघितलं असेल की म्हणजे जेवढे गुण आहेत त्याच्यापेक्षा जास्त गुण, म्हणजे शंभर जर गुण असतील तर एकशे सोळा मिळाले. <laughs> अशा पद्धतीचं एक जगातलं एक अद्भुत आश्चर्य सगळ्यांना पाहायला मिळालं.
मुलं मेहनत घेतात, एम पी एस सीची तयारी करतात, बोर्डाच्या परीक्षांची तयारी करतात आणि तिथं पेपर फुटतात. यामध्ये सरकारी जे हस्तक आहेत त्यांचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. हे सरकारच प्रचंड महाभ्रष्टाचारी असं सरकार आहे आणि त्यांच्याकडून याच्यापेक्षा दुसऱ्या कुठल्याही अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तरी निश्चितच नाही आहेत.